नमस्कार दादा.
नमस्कार.
आज एक सुंदर फेरा बघायला भेटला आपल्याला, मथुर आणि दुश्मन. एक स्पीड आहे ना आता वेगळंच लागला काहीतरी गाडीला. स्पीड बद्दल काय बोलता आता?
स्पीडबद्दल आमची इच्छा होती का मथुरच्या बरोबर फेरा व्हावा आणि बिंजोरमध्ये चालावा, अशी आमची इच्छा खूप होती आणि ती आज इच्छा पूर्ण झालेली आहे. आणि स्पीडचा बद्दल बोलला तर आमचा दुश्मन खूपच वेगाने पळवतो आणि मथुरी वेगाने पळवतो. आज बघायचा होता का कसं काय पळतो, म्हणून आमची इच्छा म्हणजे एकदम मनापासून पूर्ण झाली.
नाही दादा, मथुरचा फेरा बोलला ना तर लवकरच होतो कधी पण. आणि नियोजन कधी झालेलं दादा?
हा नियोजन चार दिवस अगोदर झालेला होता. राहुल दादांना आम्ही फोन केलेला होता. राहुल दादाही सांगितलं चालेल म्हणून.
नाही, एका शब्दावरती बैल दिला दादांनी.
ओके.
नाही, दादांबद्दल काय बोलता, राहुल दादांबद्दल?
राहुल दादाचा हर अड्ड्यामध्ये चांगलेच बोलतात आणि चांगलाच नियोजन असतो त्यांचा आणि चांगलं म्हणजे सर्वांना गाड्यांच्या बद्दल बोलतात. आरामात हाकला तरी पण पब्लिक थोडी ऐकते.
नाही दादा, आपण जेव्हा जेव्हा बघतो ना मथुरला, एक नवीन चेहरा घेऊन येतो प्रत्येक अड्ड्यामध्ये आणि जेव्हा फेरं होतो ना त्या दुसऱ्या दिवसापासून लगेच तो बैल चर्चेत येतो. त्याबद्दल काय बोलता?
चर्चेत येतो म्हणजे त्याच्या जो शर्तीत जो करतो तो त्याचा नियोजन वेगळाच असतो. तो शर्तीत जो करतो का समोर तो स्वतःला किंगच समजतो.
ने दादा, शुभम दादांबद्दल काय बोलाल?
शुभम दादा म्हणजे एकदम प्रेमळ माणूस आणि खूप चांगले माणूस आहे. ते एक माणसाला असं रिस्पेक्ट देतात का जेव्हाही बोलतील का बाबा तुम्हाला फेरा पाहिजे किंवा तुम्हाला बैल पाहिजे आमचा, तर आम्ही तुम्हाला देणार.
नाही दादा, दुश्मनच्या या सीझनला शर्ती किती झाल्या?
शर्ती आता आत्तापर्यंत चाळीस शर्ती झालेल्या आहेत आणि याच्या पुढच्या याच्या पुढच्या हाकलणार आहे आम्ही.
ने दादा, या सीझनला म्हटलं तर दुश्मन कुठे रे आता नावाला येतो, नावारूपात येतो. आणि दुश्मनबद्दल आपण बघतो ना पब्लिक, तुमचं मैत्रीपूर्ण संबंध भरपूर आहे, तर मित्रांबद्दल काय बोलता आता दोन शब्द?
मित्र आमचे सर्व प्रेमळ आहेत. कधी कधी तडजड होते मित्रांमध्ये, ते होणारच. ते तर प्रेमळ भाव आहे, ते तर होणारच आहे.
नाही दादा, अजून नंदी किती आहेत आपल्या दावणीला?
दावणीला नंदी दोन आहेत आमचे.
त्यांची नावं सांगा ना.
रणवीर एक आहे,
आणि दुश्मन आहे काय?
दुश्मन एक आहे.
आणि येत्या काळात आपली घरची गाडी दादा पाहायला मिळेल का आपल्याला?
भेटेल ना तुम्हाला. आम्ही हाकललेली पण घरची गाडी आहे खिडकाळीला.
आणि आजचं नियोजन झालेलं आहे का आता शर्तीचा?
आजचं नियोजन झालेलं आहे.
नक्की दादा, शुभेच्छा शर्तीसाठी आणि येणाऱ्या काळात लवकरच मथुर आणि दुश्मन आपल्याला एकत्र दिसेल हीच प्रार्थना करतो. धन्यवाद दादा.
धन्यवाद.